चांगलं स्थळ सांगा पाहुणा म्हणे कानबाई मायले म्हणे नारंगी साठी सुद्धा.
मामी एक काम करा, नाशिकले ती टाका.
व नका माझे नाशिक गाव.
नाशिक पटत नाही.
व माय नाशिक ना लोक मोठा भाविक.
हा.
व माय म्हणे कानबाई मायना दर्शन येती ना दुरुना दावत.
दाव.
व माझ्या दखन लोक दखन भागना लोके काम बोलता लावतील म्हणे नाजूक कानबाई मायले.
हा. काय काम लावा मग?
व माय सांगना पडी का मग आव डोकावर कॅरेट आत्मा काय आव डोकावर कॅरेट
मग हातमा कैची हातमा कैची
आणि लावती ना द्राक्ष तोडाले म्हणे कानबाईले, लावती ना द्राक्ष तोडाले म्हणे,
माई बाईले
लावती ना द्राक्ष तोडाले म्हणे माय बाईले.
लावतीन द्राक्ष तोडाले म्हणी माई बाईले.
नका माय नाशिक गाव चांगला अशी तर सांगा म्हणे कानबाई माईल सुद्धा.
नाशिक पटत नाही मामी.
नका माझे नाशिक वो
मामी धुळाला देतस का मग?
नका माझे दुये जास्त बारिशे.
कस काय?
व माय दुये ना
हा
आई साडी मस्त शे बाबा चिकटी हात
साडी चिकली आहे
काय पीठ मीठ तर काय आली ना माय.
मामी.
हो नका माय धुये दुया ना लोके बारिशे काम तिथं लावते म्हणे कान माय मायले.
धुळाला ती टाका म्हणत नाही.
आता सीझन कसाना चालू शे बरं, कसाना चालू शे बरं.
कितलं काम लाव कसानं चालू आहे मग?
आव डोकावर तगारी आत्मा खुरप
कसानं? हा
लावती ना हरभरा निंदाले मनी कान बाईले, लावती ना हरभरा निंदाले मनी माय बाईले, लावती ना दादर निंदाले मनी कान बाईले, लावती ना दादर निंदाले मनी माय बाईले. पाहुणा चांगलं स्थळ आहे सांगा ना का फिराव फिराव करा मन पोरले सुद्धा चांगलं सांगा माय.
हा चांगलं तर सांगू असं. मामी एक काम करा, काही फिर फिर कर नका.
वो कथा
आटे वरवाडे माया विठ्ठलजी भाऊकडे ती टाकू.
कानबाई मायले सोनवणे वाडाला दी टाका बरोबर.
हा
माय तेच मी पाईट ना म्हणे कानबाई मायले काम लाई दिदे.
बापरे काय काम लावा?
काय काम लावा बरं पहिले त्या पाटील वाडाने.
काय लावा मग?
हा ओ पाय मा परात परात मकनी पायमा परात परात माकणी आणि लावतीना लोया भराले मणी कानबाईले, लावतीना लोया भराले मणी कानबाईले, लावतीना पोया टाकाले मणी कानबाईले, लावतीना पोया टाकाले मणी
माई बाईले.
व माझ्या इठ्ठलची बुकडे कानबाई मायना मानपान कसा दिला त्याची पोया टाकायला लागे मायना गाव जेवणाने सेवा माय म्हणे पोया रांगणार पतीन म्हण तुले मायना हात लागाशी काय मग उरी पुरी निघत बा अन्न.
मग बरोबर.
पण त्याची आदर सत्कार बी या वरवाडे नगरीने सोनवणे परिवाराने त्या विठ्ठलची बुद्धीशी कसा करा मग.
हा कसा करा मग?
हॅलो हॅलो व माय हंबर नेसते चौरंग बसते, वा हंबर नेसते चौरंग बसते, काय काय कशी सेवा करी बरं मग.
कशी सेवा करी मग?
व लावती ना भोजन खावाले मणी कानबाईले, लावती ना भोजन खावाले मणी कानबाईले, आना देज माले सोनवणे परिवारले मणी कानबाईले, देज माले विठ्ठलना घर व मणी कानबाईले. असंच थोडं सांगवर तुम्ही तुमले का वा इकडे आत ये तसा नको घुसू का हो मम्मी.
असं
हा थंडी पडताना उद्या आधीच मला डुकरी नागत का हो इथली काही चहा करता कोणा गरमा घुसाल करा चहा चहा करा नाही तुझं दितीन नाव दितीन नाव इथली काय आहे करा इथल्या पोया खाय घेऊन चहा मागी राहिली का तू. हा पाहुणा असंच स्थळ आणले का म्हणे कानबाई मायले मन नारंगीसाठी सुद्धा व माय दाखाडा ना मालनावर देव
हा मग हा स्थळ आलेले ना मामी संगीत लई येईल मी.
दाखाडा
चला ना भाऊ खंडा भाऊ.
हॅलो, काय रे आप्पा,
अरे मामी बोलाय राहिली ना भाऊ.
बोला ना तू सासूले मग.
आता ये तू. व मामी.
पाहुणा अवघच मला ती कोण होता उभा?
हा गजमला ती त्या तेच लय ना.
हा कोणचे कदाच नवर देव
या कोण
हाय डिबरले का बरशील का वाडे गेले रुपया चिटकान जाऊ द्या मसन खाई मा.
मामी?
हा मा आओ मन पोर येर मा लोटी दिसू तापी मा फेक दिसू या डिबरले पोर
ते टिप्पर नाही शे, नवरदेव शे नवरदेव. हा
तुझे बाई मायने काय तुला दंडुकडे फेकू का मागा बोलले साऊंड सिस्टीम त्या आजंदान भाऊने
अरे हा अरे मामी टेस्टिंग कराय नी, नवरदेव कच्चा शे का पक्का आहे?
चांगला
टेस्टिंग होई राहिली.
व माय आमना गावले नवरदेव ठोकी ठाकीले ना पडत म्हणजे बाई ना आत ना मान नमस्कार खाई भाऊ.
अजून अजून वरालिंग बाकी आहे.
मी काय म्हणा
हा
हा कोटला शे अहो आका नंदी किराय ना अहो फार नदी किराणा म्हणजे बायलर कोंबडी ना दुसरा उत्पत्ती देश आहे.
हा या भाऊ नाही ना व मामी पोरगा आहे तो.
आई व मग चांगला चांगला चाळीस वरीचा टर्रांगू घ्या त्याचा टाया आणि नेने कधी उत्पत्ती मिरे राहणार तुम्ही.
हा औ मामी तो अशी सोयाजवरीच नाही.
हा सोया ना चले ना सतरा वरीसा करण मसन काय मग रुपया चिटकाई समजावू द्या.
हा असं ना करा मामी.
चांगला चांगला टायानी वातावरण कसं शे दोन दोन लाख रुपयाची त्या राही राहणार त्या आकांडा बरोबर पैराण्या तो याने कधी उत्पत्ती मी राही राहणार तुम्ही.
व मामी एकोणती ना एकशे ना तो.
तो एकोणतीना राव का दुर्पतीना राव त्या शिलगाव होता
व मामी इस्टेट बारदान गच्ची येते पा.
लोक इस्टेट बारदानी देखतात वर देखतात आहे डिपॉझिट दिसन मन पोरले का लवकर राटकी करली का.
व मामी बारा बाप येते ना वाला.
व मामी
बारा बाग बाग
व माय संत्रीना मोसमीना द्राक्षीना आंबाना चिकूना नारळना खारीकना टाईमना असा बारा.
बाग
हा आजू
नका ना विचारा तुम्ही.
कितला इस्टेट आहे ना बैल.
मामी पंधरा एक ट्रॅक्टर येत पण एक बी घर नाही बटा पोलीस स्टेशन मा जमा आहेत.
हा
एक ना बी हप्ता भरेल नाही.
मी काय म्हणो त्या जमाने येली एखादी ट्रॅक्टर काले दाबा आणि त्यांना ट्रॅक्टर चालवा एक बी जमा होणार नाही, आवाजा मरणार नाही. कोरोना मग सुद्धा किती राही घ्या मग पोर करता का चांगला चांगला काय बिचारा पुण्यवान आव राही घ्या डिपर.
दोन एक
आणि याने दादा तुला माहिती करता सांगत त्या आई सुद्धा लिहिली कोरोना लशी एक सुद्धा लिहिली या बैलला पोटनानी
मामी ते काहीच होत नाही.
त्याला काहीच आहे नाही.
मामी
कानबाई मायशी हा आईशे खरं शे कानबाई माने नितीम भक्ती शे.
अजून थोडीशी सर्व्हिसिंग करा ती वाली.
हा मी काय म्हणालो आजू काय काय इस्टेट.
मी काय म्हणालो मामी दोन एकर मा एकटं घर येते ना वाला.
हा आजू
पुढे पत्तर मावटी आणि मागे पुरं काँग्रेस गवत आहे.
आजू आजू काय इस्टेट बारदान सांगा ना मग
हा आजू गच्ची आहे ना मामी. साठ म्हशी आहेत अशा साठ साठ आवडल्या.
कितल्या. अहो एकला येला चारस का
पोरे आहे ना मामी, याला नाही येतो.
हा मग ते काय ते ना आवश्यक ना ते पोट माटी आहे प्रिया पाय माझ्या का म्हातारी काठी.
मामी त्यानं त्यानं पोटनं ऑपरेशन व्हायचे, ऑपरेशन व्हायला असं चिरेल छे त्यानं पोट गोंटा भरेल त्या
हा हा पोट ना कसा ना आणि माय काय बरेल शे मर्राने का हो?
नाही, तो मरतच नाही. त्याला गच्ची प्रयत्न करा डॉक्टरनी.
मी पोर दिसू
हा
म्हणे एक आठशे
कशी
येना लगाना दाबाना बाजार सारखाच करशात तर पोर दिसू.
चालेल आहे लग्न लावा.
मग काय करू गडू लोकेचा बाडू माय तेच लगन लावणं तेच तेरावा करा ना. मी थाय मेटना लाडू बांधी ठेवसून देव खा खावाडी. हा
हा म्हण राहना मामी तो,
नको रे काय मी शिकलाय रे ना तू
हा म्हण राहना तो.
लोक पडा तुम्ही तर तयारी मध्ये राहता त्यांनी कितला खावाल बायल बा धरी लागत रे. पण मला पोट मा भय असतो थोडासा.
मामी असं न करा, गरीब न लेकरू ये
दोन लाख रुपया हुंडा नाही वरवाडन शिरपूर बी तुमच्याकडे पन्नास एक गुजर करी सुद्धा मी.
म्हणजे दोन लाख आम्ही देवा नका, तुम्ही द्या आमले.
आणि मग वा हुंडा कोणी दिला ना तो वा ते हा आगणार थकी जाती बापरे. मग आम्ही शंभर पोता मिरचीचा काय ठीक करा ना तुम्ही. हा
बरं मामी देवायची ना काही हरकत नाही.
हा चालेल का?
हा
मी म्हण पोरले बोला म्हणून पोर गाणं म्हणा जायची विठ्ठल जीवन त्याचा आडे कानबाई मायनस आहे ना व माय गाणं म्हणा जायचे म्हण पोर.
असं आहे का? हा हा
हा हॅलो हा ना बेटा नारंगी वा नारंगी
पोरले तर बोलायल्या.
काय जाई मम्मी मोसंबी?
अमन पोटे बी उपटा पावसात जन्मालू ना कोणत्याच गोष्टी सूत नाही शे खावं कितलन जाऊ द्या माय काय बोली मानून. मी तिला नारंगी नव्हती मला मोसम आहे ताई आका तीन तोंडले जुली जास का हो बेटा माय काय करायची मागे तू?
काय मागा रे पोरेस ना गोट्या गोट्या खिरांतो ना.
हा का तुम्ही वैसे का गोट्या गोट्या खेवाने पण तुझे चालता येत चाली दाखल बरं माले.
नाही ना मम्मी.
व मा एखादी अंगावर फटाक्षी जीव काटा की जसा हाती वय मागे तुला ती कशी रात अंदायची मला पहिलेच माहिती शे. व बेटा
काय
व माय मी काय म्हणा व माय तुला पाहुणा हिराणा देखाले
काय जाय कोण गाव नाही राहणार पाहुणा
पाहुणा हिराणात माय.
का हो मम्मी?
हा
तो आजारी पडलो ते फुकायनात नाही मरे जायचं ना ते का बरं इराणात बरं त्या
तुला बिस्किट ना पुढाली सर व तुला लग्न करायचे त्या पाहुणा हिराणात ना हो सांडा म्हणा एक दोन गंधर्व व्हायला आता सांगतो तुला लग्न काय व्हायला आता ते लग्न माहिती नाही का हो?
आणि लग्न काय रास बरं?
आंबाडी दबाडी जेवण मा जातीच ना आपण लग्न वगैरे नेवताण्या पैतीच ना हो.
का हो मम्मी?
हा
लग्न मा काय करतेस बरं?
लगन मा नवरदेव राज, नवरी राज, वरण राज, भात राज, बुंदू राज, बजू राज, कुल्लू राज, शेव राज, जुलबू राज ते लगन.
ते लग्न का?
हा व
का हो मम्मी? तुम्हाला लग्न मा मी पण होतो ना?
मग व मायाशी टुपू टुपू चालेल तू व तुले म्हणे माय नाही म्हणतो काय म्हणू तुले तर काय म्हणे इज्जती किराणी व तू आडे वरवाडा मा
नाही हो मम्मी, मला मावशीला लग्न मा.
मा असं म्हणणार व या बाया काय म्हणते का पहिला घरी शे म्हणजे व तुला मावशी ना लगन मध्ये माय म्हणजे लगन माझी इज्जती का जाय म्हणे आली. हा हा नाही त्याला धोका मटा की आणि ना देसी अगं पोरगा या बिगर आहे का हो दिके नुके.
मम्मी पोरगा बी आले का? का हो मम्मी?
हा नाही वा माय तर मोठमोठला कंट्राक्टलीस तर बांधेल धरणे फोडस.
पोरगा जाबले का? मग कसा आला बरं?
हो बाई मागला हप्त्यांगत पाहुणा सांगा नको आबी विसावत आहे शेतूल दिसत नाही.
हा नाही ना.
मागला हप्त्याले पाणी सांगत वा गांडा बाबा पानलाई होती हो माय. तो तांब्या राजा आणि डबल नाही म्हणे पुढे म्हणे पाहुणा म्हणे मग पडसाकड जायला होती नेमन येतो बरं.
हा
हा नाही तर मागला छातीवर पाठी देते नवर देव नगर.
नाही हो मम्मी, तुला नाव नाही जाऊ देणार ना.
हा ये मदरस.
हा
हा हॅलो पाहुणा पोर देखील आहे बरं नकटी का वक्ती सकाळ ऐकले ना रे नाही.
हा का रे वा भाऊ धोंडा भाऊ वा आप्पा
नवर नवरदेव बाप कथा घ्या काय माहित माय मुंद्या वाजवायला घ्या का.
बोलावणार आहे त्या गंप्याले. आता आहे रे.
मणिराम बळीराम पाटील अनुर्दे यांनी देखील कानबाई मातेच्या गुलालासाठी दोनशे एक रुपयाचा पाऊल द्या.
हा
पार्टी आभारी कानबाई माता तिथले बरकत देव.
बरोबर. खरा आप्पा ओ धोंडा भाऊ बोलावणार गंप्याले रे.
चालय गंप्या.
अरे पोरी राहिनी तुम्ही आता थांबणार आहे.
हॅलो.
हा मामी बोला.
हा बेटा इधर आ, इकडे ये.
हा हा हा
मामा वताचा साऊंड वर तू टाकशी थर थर तुले दिक्कत नाही बेटा, लखवानी होईल आपले. हा गांडा बांधत नको तर हो माय असं पांदर नाही. हॅलो पोर देखील या,
हा
पोर देखील या
पाणी तर देवाला पहिले.
दे बेटा.
हा
बस बस बसवा आपण तोफान बापुरी गलील चिरई दिदे त्यांना अंगवर येला ना पाणी पेके तू तोफान पडा कराय नाही का बा.
ओ आप्पा, बर पावसाळ्या मा दाब गई नाही आत्या दाब.
अरे बरी मायणी खायचा पोरनाथ मजा गल्लाची दाणी बहीर
वो मामी
म्हणा पोऱ्या घाबरी घ्या रे.
मामी पोरगा म्हणे मी घर चाललो म्हणे पाल्लू सुटी झाली.
जाय नक्कीच थाय सेकंड पोरे शे दाडे शेत ना भाऊ. व बापरे तयारच शेत.
जाऊ द्या मामी,
हा
चुकाई घ्या तो जाऊ द्या.
आती यावा खूप बडा देवारा.
गंप्याव पोर देखील भो.
पोर मध्ये काश भो
कोणती आता नाही का तथा नाही नेमन द्या.
ते मागे गुलाबी साडीवाली.
हा
बघ आप्पा, पोर एकदम सुंदर आहे, एकदम ब्युटिफुल आहे,
हा
हा
पण असा डोया मच्च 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 डोया करून.
अरे तुला युरोपियन बच्चा ना उकवा जाय ना फोकत बदी ना डोळ्याच्या झापडा बट राय तुला काय उजाय पडाय ना. हा एवढा उजाय तुला शे भोईर खा वाकीतला ना हाग वाकीतला ती सूद नाही. वव फायना येल छे वा
काय रे भाऊ, आई बड काढ बिघडले काय रे?
पोरनी बहीण छे ना आप्पा.
काय खुजी राहिनी काय नाही अशी अशी
आई साली का मग तुनी
मग
आई व आई लेक वा उदान दे आणि चारानी सरखेल कोण येल छे व तुन मार लगन करायचे ये मरी माणी तुम्ही.
एक ना तपास करी मग.
मामी पोर फटी बरं आपले.
हा व बहीण तुन बहीण ले पाहुणा हिराना देखाले हाव नवर देवशे हाव हाव चौना अंडावना गंधापडा कुसाळा ना व माय आपले बी इस्टेन बार दाखली छे आपो त्यांना लगन नंदा म्हणा बाजार सारखाच करेल छे त्याला उपाडी देऊ आपण तिन्ही बायले की तडे जाऊ.
हा तुझ्या कसा गिअर फिरवत माझा त्याला डोका मार टाक देऊ उठलाय करीत.
मामी नवरदेव फटना का?
हा पटना काय शे
हा आपलं बी असं
आपलंच बोडे शिकिला रे जामला बा काय मजा शे.
मजा आहे बरोबर आहे.
हा आणि मग चाला तो पंढरपूर मेकअप करा ना त्या नाकमाचा मेकाडा काढी येतो नेममा काढत खात बटस तू त्या येला ना बी का आज म्हैस ना बी का आज काय बैल शे ते
हा मामी
हो, मला बरोबर तीन चार वर्ष आहे.
वर्ध्या आहेत असं आहे का?
कदा म्हशीचा मेथडा खावा ना
व आप्पा त्याने ना वरालिंकर चांगलं वॉशिंग मशीन टाक रे आप्पा त्याले.
बाई. एकदा जो कार्यक्रम झाला ना दोन रोज सुधरस नाही आमना कार्यक्रम देखील, कारण की आता डोकं बन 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 करस.
काही बी काम करायला का आज तसंच नाही का तसंच वसते त्याले वॉशिंग मशीन टाक.
हा हम्म हो माय त्याला तयारी करायला म्हणा पोरी शेत ना आणि मायना जोगवा होई.
हा हा.